एकनाथ शिंदे क्लब व संघाने एफ टी एल एकादशी संघाचा तीन गडी राखून पराभव करत महाराष्ट्र माझा सेवा संस्था आयोजित उपमुख्यमंत्री चषक तेराव्या ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा बाजी मारली आहे ठाण्यातील दादोजी कोंडे स्टेडियम येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार नरेश मस्के यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या पुढाकाराने आठ दिवस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेचं हे तेराव्या वर्ष असून मोठ्या उत्साहात ही स्पर्धा संपन्न झाली या स्पर्धेला अनेक उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या बक्षीस समारंभाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे सुधीर कोकाटे माजी नगरसेवक संजय भुईर माजी नगरसेवक विकास रेपाळे माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस समारंभ पार पडला त्यामध्ये फलंदाज चिन्मय सुतार गोलंदाज प्रशांत सोळंकी मालविकार साईराज पाटील सर्वात जास्त षटकार साईराज पाटील यांना सन्मानित करण्यात आले तर एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब व संघ ठरला असून लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं तर ए... तर सेकंड ए... सेकंड एक एकादश संघाला सन्मान चिन्ह व एकसष्ट हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं यावेळी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे संजय भोईर यांनी व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांचं विशेष कौतुक केलं ठाण ठाणे प्रीमियर लीगच्या माध्यमातून अनेक खेळाडू तयार झाले आहेत उच्च स्तरावर ते क्रिकेट खेळत असून ठाण्याचं नाव रोशन करत आहेत यामध्ये विकास रेपाळे यांचं मोठं श्रेय आहे यंदा उपमुख्यमंत्री चषक हे नाव देण्यात आलं आहे पुढच्या वर्षी मुख्यमंत्री चषक या नावाने ही स्पर्धा होईल अशी इच्छा विकास रेपाळे यांनी व्यक्त केली <स्थ> फिक्सर लागले तो जिलेपांग करते पप करते पप करते जिलेपांग करते पप करते गेला टाळले गेले म्हणजे सैर्यासाठी बोलता भांग खाले बडी कमळेचा सात आत्मा जिलेवाचा महाराष्ट्र माझा सेवा संस्थेच्या वतीने प्रीमियर लीग उपमुख्यमंत्री पंचवीस ही स्पर्धा सातत्याने तेरा वर्ष नगरसेवक विकास आणि त्यांचे सर्व सहकारी आयोजित करत असतात आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून आय पी एल टीम असुल्या ट्वेंटी जे हिंदुस्थानच्या एकदिवसीय सामने क्रिकेट सामने क्रिके असे कितीतरी खेळाडू शार्दुल ठाकूर असतील तनुज कोठियन असतील आणि आय पी एलमध्ये असंख्य असे खेळाडू ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि महाराष्ट्र माझा सेवा संस्था ही खेळाडू बनवण्याची सातत्याने तेरा वर्ष स्पर्धेत राहून चांगले खेळाडू तयार व्हावेत ह्या उद्देशाने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा आयोजित होत असतात महाराष्ट्र माझ्या संस्थेच्या वतीने जो प्रत्येक वर्षी माननीय शिंदेसाहेबांच्या नावाने हे साहेब पालकमंत्री असताना नगरविकास मंत्री असताना मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना अशा पद्धतीचं ते जे चषक तारीख नियोजित केलं जातं विकास रेपाळे यांच्या माध्यमातून आणि गेले सातत्याने तेरा ते चौदा वर्षापासून विकास रेपालंच्या माध्यमातून हा जो चषक त्या नियोजित केला जातो आणि ह्या याच्या चषकामध्ये त्या ठाण्याचे सर्वच खेळाडू हे अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत करून कप कसं जिंकता येईल ह्या माध्यमातून हा प्रयत्न असतो आणि ह्या ह्याच्यातनं जे स्पोर्टला तो प्राधान्य दिला जातो आणि माननीय शिंदेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक स्पोर्टला असेल किंवा कला असेल किंवा क्रीडा त्याडिकेन असेल ह्याला पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी देण्याचं की किंवा मुलं मुली त्या ठिकाणी आहेत ते त्या याच्यामध्ये प्रोत्साहन त्या ठिकाणी आणि त्या चांगलं खेळता येईल अशा पद्धतीचं प्रोत्साहन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा ती आमदार चषक म्हणून सुरुवात झाली आमदार चषक पालकमंत्री चषक नगरविकास मंत्री चषक मुख्यमंत्री चषक उपमुख्यमंत्री चषक पण तिचं एक ठाणे प्रीमियर लीग हा एक जो क्रिकेट वर्तुळातलं नाव हे हो तसंच राहिलं आणि मला असं वाटतं की ह्या ठाणे जिल्ह्यातील ही एक नामांकित स्पर्धा आहे या स्पर्धेच्या दरम्यान आम्ही खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो मग ते चांगलं ग्राउंड असेल चांगले चेंडू असतील अगदी चांगले इक्विपमेंट्स असतील सगळंच आणि ह्या स्पर्धेमध्ये अनेक नामांकित खेळाडू खेळतात अगदी इंडिया खेळलेले प्लेयर्स या ठिकाणी आज आमच्या टीममधून खेळत होते मुंबई रणजी ट्रॉफी खेळलेले आय पी एल खेळलेले फॉर्मर आय पी एल करंट आय पी एल असे अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी उत्सुक असतात अगदी आवर्जून सहा सहा आठ आठ महिने अगोदर आम्हाला स्पर्धेत खेळायचं म्हणून हे करत असतं आणि ही स्पर्धे स्पर्धा ही अशीच माननीय ना, नामदार एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली नावारूपाला येते आणि खेळाला खेळाडू म्हणून खेळाला एक देणं या भावनेतूनच आम्ही खेळाडूंसाठी ह्या करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे तुम्ही बघितलं असाल फायनलची स्प मॅच अतिशय रोमहर्षक झाली अतिशय म्हणजे खऱ्या अर्थानं आय पी एलची मॅच बघितल्यासारखा आनंद सगळ्यांनाच या ठिकाणी मिळत होता आणि मला असं वाटतं की हेच या स्पर्धेचं फलित आहे की एक चांगले दर्जेदार उत्तम खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राला मुंबईला आणि भारताला मिळो हेच या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे